एक दिवस हिंदुत्वासाठी सभा, हिंदुत्वाची गर्जना सिंहाची, लव जिहाद, गोहत्या, धर्मांतर रोखण्यासाठी, देव देश धर्मासाठी प्रमुख मार्गदर्शन विराट हिंदू गर्जना हिंदू राष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय भाई जयराम देसाई यांची प्रमुख उपस्थिती. कराड तालुका प्रमुख मान्य श्री पांडुरंग डोलारे दादा यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता एच जी एम कॉलेज शेजारी भाजी मंडई सैदापूर कराड येथे आयोजित करण्यात आले आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. हिंदू समाजावर होणारे अन्याय, धर्मांतर रोखण्यासाठी आणि देव देश धर्मासाठी आपलं काय योगदान असलं पाहिजे याबद्दलचं मार्गदर्शन करण्यासाठी हिंदू तेज सूर्य माननीय धनंजयभाई देसाई उद्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड येथे एच एम कॉलेज येथे येणार आहेत. तर सर्व हिंदू समाजाने आवर्जून माननीय धनंजयभाई देसाई यांचे प्रखर विचार ऐकण्यासाठी आणि आत्मसात करण्यासाठी आवर्जून यावं. मीही येतोय, आपण या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र. हिंदू समाजावर होणारे अन्याय रोखण्यासाठी व धर्मांतर रोखण्यासाठी, मोठ्या प्रमाणात होत असलेल्या गोहत्या रोखण्यासाठी याबद्दलचं मार्गदर्शन करण्यासाठी हिंदू तेज सूर्य धर्मधुरंधर माननीय धनंजयभाई देसाई, हिंदू राष्ट्र सेना संस्थापक अध्यक्ष, उद्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता एच जी एम कॉलेज भाजी मंडई येथे येणार आहेत. तरी आपण सर्व हिंदू बांधवांनी माननीय धनंजयभाई देसाई यांचे प्रखर विचार ऐकण्यासाठी आणि आत्मसात करण्यासाठी मी, माझे सर्व पदाधिकारी बंधू व बजरंग दल कराड तालुका आम्ही येत आहोत. तुम्ही पण या. जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र.
मध्ये हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई येणार आहेत. आपल्याला माहिती आहे की जातीभेद हा गाडला पाहिजे आणि हिंदूंचा तितुका मिळवला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गोहत्या असेल, धर्मांतर असेल किंवा बांगलादेशींचं येणारं आक्रमण असेल किंवा धर्मावरती विविध प्रकारचं आक्रमण असेल, याला जर वाचा कोण फोडत असेल तर ती आहे हिंदू राष्ट्र सेना. आणि या हिंदू राष्ट्र सेनेचा बुलंद आवाज, ढाण्या वाघ आणि हिंदुत्वाची ज्वलंत बुलंद तोप आपल्या कराडमध्ये येणार आहे. तर सर्व कराडकरांना विनंती आहे, मी स्वतः येणार आहे आणि तुम्ही यायचं आहे धनंजयभाई देसाई यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी. आणि सर्वांना विनंती आहे, मोठ्या संख्येने या, हिंदुत्वासाठी द्या, हिंदुत्वासाठी एक दिवस द्या. हिंदुत्व आपलं हिंदुत्व, आपली हिंदू राष्ट्र सेना. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मी पांडुरंग डोलारे, कराड तालुका संघटक, हिंदू राष्ट्र सेना. उद्या वार गुरुवार सोळा एक दोन हजार पंचवीस हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई यांची जाहीर हिंदुत्ववादी सभा सैदापूर कराड येथे होत आहे. तरी कराडातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी यात मोठा हातभार लावला आहे व युवक वर्गांनी हिंदुत्व विषयावरती योगदान दिलेलं आहे. तरी सर्व युवक वर्गांनी ह्या हिंदू जागर सभेमध्ये हिंदू तेज धनंजयभाई देसाई यांच्या अध्यात्म विचाराला संघटित करून पुढे नेण्याचं काम करावं व इथून पुढच्या काळात लव जिहाद असतील, गोहत्या असतील व कुठल्याही प्रकारचे अन्याय घडत असतील तर त्यासाठी हिंदू समाजाने व संघटनाने एकवटले पाहिजे व उद्या होणाऱ्या कार्यक्रमाला सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन उद्या जी सभा एच एम कॉलेजच्या आवारात होणार आहे, जी भाजी मंडईच्या आवारात होणार आहे, त्या सभेला मोठ्या संख्येने येऊन हिंदुत्ववादी सर्व संघटनांनी योगदान द्यावं.
उद्याच्या कार्यक्रमानिमित्त अ, राजकीय आमदार खासदार कोण आहेत का?
उद्याच्या सभेसाठी राजकीय दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले व उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे हे उपस्थित राहतील व विक्रमजी पावसकर हे उपस्थित राहतील, भाजपा उपजिल्हा प्रदेशाध्यक्ष हे उपस्थित राहतील.
महाराष्ट्रातले आणि कोण आमदार खासदार कोण येणार आहेत का?
महाराष्ट्रातले अजून येण्याची शक्यता आहे, पण सरासरी राजकीय दृष्ट्या बघितले तर हे दक्षिण उत्तरचे दोन्ही आमदार हे येणार आहेत. तरी सातारा जिल्ह्यातील व कराड तालुक्यातील सर्व युवक युवक व युवती बंधू भगिनींना व ज्येष्ठ मंडळींनी मोठ्या संख्येने व मोठ्या ताकदीने या सभेला उपस्थित राहावे व हिंदू तेज धनंजयभाई देसाई यांचे विचारश्रेणी अवगत करून या हिंदू धर्मासाठी थोडंसं योगदान द्यावं. जय श्रीराम, जय शंभूराजे, जय शिवराय.